सातेरी माय रोहिणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. सातेरी माय रोहिणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. सासाय तुझी असोनी निरंतर दिवली माथ्यार पेटयल्या. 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 हे देवली माथ्यार पेटयल्या, दिवली माथ्यार पेटयल्या. हे देवली माथ्यार पेटयल्या, देवली माथ्यार पेटयल्या. सातेरी माय रोहिणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. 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 सासाय तुझी असोनी निरंतर दिवली माथ्यार पेटयल्या. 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 पाचवा चार चालू नेसोन देवीन गोंयचो सैमा हो नटयला. पाचवा चार चालू नेसोन देवीन गोंयचो सैमा हो नटयला. राखण तुजी ही गोंय भुमी म्हजी, राखण तुजी गोंय भुमी म्हजी, राखण तुजी ही गोंय भुमी म्हजी, सोबीत देवळांनी सजयल्या. राखण तुजी ही गोंय भुमी म्हजी, सोबीत देवळांनी सजयल्या. सातेरी माय रोहिणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या.
सातेरी माय
रोहिणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. सातेरी माय रोहिणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. सातेरी माय रोहिणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. सासाय तुझी असोनी निरंतर देवले माथ्यार पेटयल्या. सासाय तुझी असोनी निरंतर देवले माथ्यार पेटयल्या. सासाय तुझी असोनी निरंतर देवले माथ्यार पेटयल्या. सासाय तुझी असोनी निरंतर देवले माथ्यार पेटयल्या.